Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता पदाचा पदभार आता तपन डंके यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. तर व्यंकटेश चौबे यांच्याकडे स्मार्ट सिटी तांत्रिक अधिकारी पदाचा पूर्ण वेळ पदभार देण्यात आला आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आज हे आदेश काढले आहेत. उपअभियंता तपन डंके हे सध्या पाणी पुरवठा वॉर रूमचे नियंत्रण अधिकारी पदाचे काम पाहत होते. डंके यांच्याकडे आता प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता पदाचा पदभार देण्यात आला आहे. तर प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे हे आता पूर्ण वेळ स्मार्ट सिटी तांत्रिक अधिकारी म्हणून काम पाहणार आहेत. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आज हे आदेश काढले आहेत. सार्वजनिक आरोग्य अभियंता विभागात महापालिका आयुक्तांनी महत्त्वाचे हे बदल केले आहेत. नुकत्याच झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या सभेत आमदार सुभाष देशमुख यांनी निधी मंजूर होऊनही पाणी पुरवठा योजनेचे काम मार्गी लागले नाही असा आरोप केला होता. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनीही नाराजी व्यक्त केली होती. दरम्यान महापालिकेच्या तीन अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेशही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले होते. काही दिवसानंतरच सार्वजनिक आरोग्य अभियंता विभागात हा बदल.